Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. वडगाव बाजार समिती महाविकास आघाडी पॅनेलच्या प्रचार मेळाव्यात परत एकदा सतेज पाटील यांचा महाडिक यांच्यावर घणाघात. वडगाव बाजार समिती खाजगी होऊ द्यायची नसेल तर सत्ता द्या, वर्षात कायापालट करतो, पालकमंत्री सतेज पाटील. भादोले, तालुका हातकणंगले. सत्ता द्या, वर्षात बाजार समितीचे स्वरूप बदलतो, अशी ग्वाही सतेज पाटील यांनी दिली. वडगाव बाजार समिती काही जणांचा अड्डा बनला असून ही समिती एकाची खाजगी मालमत्ता होऊ द्यायची नसेल तर सभासदांनी यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पॅनेलला मतदान करून परिवर्तन घडवून आणले पाहिजे. एका बाजूला सगळे नेते आहेत तर दुसऱ्या बाजूला कार्यकर्ते अशी ही लढाई असून वारणा खोऱ्यातील जनता नक्कीच परिवर्तन घडवेल असा विश्वास पालकमंत्री सतेज पाटील यांनी व्यक्त केला. आज वडगाव बाजार समितीच्या प्रचारात आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. तसेच आता सत्ता द्या, कोट्यवधी रुपयाचा निधी देत एक वर्षात या बाजार समितीचा कायापालट करू अशी ग्वाही सतेज उर्फ बंटी पाटील यांनी दिली. मेळाव्यात माजी खासदार निवेदिता माने, माजी आमदार राजू आवळे, शिवसेना जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मदन कारंडे, राजाराम कारखान्याचे माजी अध्यक्ष सर्जेराव माने, आसिफ फरास, वडगावचे नगराध्यक्ष मोहनलाल माळी, हातकणंगलेचे नगराध्यक्ष अरुण जानवेकर, सरपंच शशिकांत खवरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू लाटकर, भगवानराव जाधव आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी मोबाईलवरून उपस्थित कार्यकर्त्यांशी संवाद साधला. कार्यकर्ते सर्व उमेदवारांची ओळख भगवानराव जाधव यांनी करून दिली.
सक्रिय असणारे शशिकांत खवरे, सातापाजी, शिरीष देसाई, त्याचबरोबर प्रकाश झिरंगे, संजय देसाई, राजवर्धन पाटील, विकास पाटील, सर्वच उत्तम सावंत, KDC बँकेचे आसिफ फरास, भूमिका घेऊन काम करणारे मुरलीधर जाधव, मदनरावजी कारंडे, वडगावचे नगराध्यक्ष मोहनराव माळी, राजाराम कारखान्याचे माजी चेअरमन सर्जेराव मानेसाहेब, नगराध्यक्ष हातकणंगले अरुण जानवेकर, आमचे तालुका अध्यक्ष भगवानरावजी जाधव.
असतं आणि रात्रीत आपण म्हणतो, रात्रीत वणवा पेटला आणि दुसऱ्या दिवशी माणूस निवडून आला. असे अनेक अनुभव, असे अनेक चमत्कार या जिल्ह्याने या ठिकाणी पाहिलेले आहे. आता चमत्काराची वेळ पुन्हा आलेली आहे. ही ताकद काय आहे? लोकशाहीची ताकद काय आहे? हुकुमशाही मोडून काढायची असेल तर येणाऱ्या 21 तारखेला आपलं चिन्ह विमान आहे, या विमान चिन्हासमोर शिक्का मारून हे पॅनल बहुमताने निवडून देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागतं. मला मुद्दाम आपल्याला सांगायचं, मी मगाशी उल्लेख केलेला आहे, आज एखादा कोटी रुपयाचा निधी द्यायचा असेल, 2 कोटीचा निधी द्यायचा असेल, 5 कोटीचा निधी द्यायचा असेल तर माझं जाहीर आव्हान आहे, उलट्या बाजूच्या नेत्यांनी सांगावं आम्ही उद्या सकाळी 5 कोटीचा निधी देऊ शकतो, आणि तुम्ही बसताना सांगा धैर्यशील माने, हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील देऊ शकतील का नाही? कोण देऊ शकणार आहे? कोण देणार? वडगाव बाजार समितीला एखादा रस्ता करायचा असेल तर बंटी पाटलाच्या एका सहीवर तो रस्ता होऊ शकतो, मुश्रीफ साहेबांच्या एखाद्या सहीवर या ठिकाणी काम होऊ शकतं. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. सत्तेची ताकद जी आमच्याकडे आहे ती भविष्य काळात या वडगाव बाजार समितीला सक्षम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी वापरणार आहोत. पूर्वी आम्ही कधी लक्ष दिलं नाही, थोडी आमची सुद्धा चूक आहे असं म्हणायला हरकत नाही. कधी आम्हाला लक्ष देण्याची संधी या ठिकाणी मिळाली नाही, परंतु आता संधी मिळालेली आहे तर या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो. ज्या ज्या ठिकाणी सत्ता आम्ही मिळवली ती आमच्यासाठी मिळवली नाही, लोकांच्या हितासाठी सत्ता मिळवण्याचं काम प्रामुख्याने आम्ही त्या ठिकाणी केलं. गोकुळमध्ये आम्ही सत्ता या ठिकाणी घेतली, 2 रुपये शेतकऱ्याला चढ देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली, हे या जिल्ह्याने या ठिकाणी पाहिलेलं आहे. टँकरचा दर कमी करण्याची भूमिका आम्ही घेतली, टँकरमध्ये कुणाचे टँकर होते हातकणंगले तालुक्याला सांगायची गरज नाही. टँकरचे दर कमी करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी या केलं. हे कशासाठी केलं हो? जे दूध उत्पादक आहे, जो दूध काढती, जी भगिनी आमची दूध काढती, त्या भगिनीला 4 पैसे मिळाले पाहिजे, ही आमची आणि मुश्रीफ साहेबांची भूमिका या ठिकाणी राहिली. आणि पहिल्या टप्प्यामध्ये 2 रुपये चढ देण्याची भूमिका या ठिकाणी स्वीकारली. आम्ही मंडळी जी आहोत ती राजकारणी मंडळी असतो तरी आम्ही लोकांच्यातनं आलेली माणसं आहोत. 8 वाजता बंटी पाटलाकडे आला, 5 वाजता मुश्रीफ साहेब, मुश्रीफ साहेबांसारखं 5 टका मला मदत जमायचं नाही सकाळचं, ते 5ला दार उघडं असतं. बंटी पाटलाकडे या, मुश्रीफ साहेबांच्याकडे या, सदैव 24 तास दार आमचं उघडं असतं सामान्य लोकांसाठी काम करण्यासाठी. आता 12ला कुणाचं दार या ठिकाणी बंद होते मी काही सांगायची गरज नाही. आणि म्हणून जाणार कुणाकडं, बोलणार कुणाकडं, काम करून घेणार कुणाकडे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, एका बाजूला 12ला कुणाचं दार या ठिकाणी बंद होते मी काही सांगायची गरज नाही. आणि म्हणून जाणार कुणाकडं, बोलणार कुणाकडं, काम करून घेणार कुणाकडे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, एका बाजूला निधी देणारी माणसं आहेत, काम करणारी माणसं आहेत, 24 तास लोकांसाठी सेवा देणारी आम्ही माणसं आहोत, आणि दुसऱ्या बाजूला फक्त निवडणुकीसाठी एकत्रित आणारी माणसं आहेत, यांचा विचार करायचा का आम्हा सगळ्या मंडळींचा विचार करायचा, हा निर्णय आपल्याला येणाऱ्या 2 दिवसामध्ये या ठिकाणी घ्यायचा. आणि म्हणून माझी विनंती आहे, काय कोण बोलतंय याच्याकडे लक्ष देऊ नका. आता शिरोलीमध्ये मेळावा या ठिकाणी झाला, महाडिक साहेब तिथं सावकारांना म्हणले माने साहेब की सावकार, माझा जरा एकदा अनुभव घेऊन बघा, बाकीच्यांनी तुम्हाला फसवलंय, माझा एकदा अनुभव घ्या. मी आता वारणा समूहातल्या सगळ्या लोकांना सांगणार आहे, महाडिकांचा अनुभव मला वाटतं 95 साली वारणा कारखान्याच्या निवडणुकीत घेतलेला सगळ्या, बरोबर आहे ना माने साहेब? हा, कोरे साहेबांच्या नंतर, कोरे साहेब हयात होते मला आठवत नाही, नव्हते मला वाटतं. कोरे साहेब गेल्यानंतर मला वाटतंय या जिल्ह्यातला सगळ्या संस्था बळकावून घ्यायचं ज्यांच्याकडे पेटंट आहे ते सुद्धा वारण्यात बळकावायला गेले होते. हे वारण्यातला स्वाभिमानी माणूस कधीही या ठिकाणी विसरणार, आम्हाला खात्री आहे की वारणा खोऱ्यातला माणूस हे विसरणार नाही की ज्या महादेवराव महाडिकांनी कोरे साहेब गेल्यानंतर वारणा बळकवायचं काम या प्रयत्न या ठिकाणी केला होता, त्या वारणा खोऱ्यातला स्वाभिमानी माणूस कधीही महाडिकाच्या अवचणीला या ठिकाणी जाणार नाही याची खात्री आम्हाला निश्चितपणे या ठिकाणी. आणि म्हणून परिवर्तनाची आत्ता संधी आहे, आत्ता नाही तर पुन्हा नाही, आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आत्ता केलं तरच घडणार आहे, परत या ठिकाणी घडणार नाही. नाहीतर ज्या पद्धतीने गोकुळ महाडिकांचा झाला तशी वडगाव बाजार समिती सुद्धा कधी तर महाडिकाच्या नावावर होईल हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि म्हणून हे घडून द्यायचं नसेल, ही बाजार समिती तुमच्या मालकीची ठेवायची असेल, ही बाजार समिती शेतकऱ्याच्या हक्काची ठेवायची असेल तर हे महाविकास आघाडीचं पॅनेल आपल्याला निवडून द्यावं लागेल. या महाविकास आघाडीच्या पॅनेल बरोबर आपल्याला राहावं लागेल. आम्ही तन मन धन आम्ही सगळे ताकदीने तुमच्या बरोबर. डीसीसी बँकेची निवडणूक बिनविरोधची चर्चा आता चालू आहे. आम्ही त्यामध्ये जरी असलो तरी आमचा तिसरा डोळा हा वडगाव बाजार समितीकडे आहे, त्यामुळे काळजी करायचं काम नाही. आमचं पूर्ण लक्ष 48 तास पुढच्या काळामध्ये हे वडगाव बाजार समितीकडे असणार आहे. आपण फक्त आळस करू नका, राहिलेल्या 2 दिवसामध्ये लोकांच्या पर्यंत पोहोचा, उद्या लोकांना भेटा, परवा दिवशी लोकांना आपल्या गाडीत घाला आणि मताला घेऊन जावा. वडगाव बाजार समिती एकाच्या खासगी माणसाच्या नावावर करायची नसेल तर विमान चिन्हावर बटन दाबा, हे सांगण्याचं काम येणारे आपल्याला चालणार नाही. 6 आणि 4 मारायला पाहिजे, त्याशिवाय परिवर्तन होणार नाही. आणि हे परिवर्तन कशासाठी आहे हे राजूबाबांनी आता भाषणामध्ये सांगितलेलं आहे. ज्या शेतकऱ्यासाठी ही बाजार समिती आहे त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका प्रामुख्याने आमची सर्वांची या ठिकाणी. आणि म्हणून सन्माननीय मुश्रीफ साहेब आणि आम्ही दोघांनी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय प्रामुख्याने त्या ठिकाणी घेतला. परवा देखील मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की वडगाव बाजार समितीमध्ये माने वहिनी असतील, बंटी पाटील असेल किंवा मुश्रीफ साहेब असतील, आम्हाला कोणी पुढच्या बाजूने विचारलं नव्हतं की काय तुमच्या सीटा घ्यायच्या आहेत किंवा चर्चा करायची आहेत का. कारण की मगाशी शिरोलीच्या मेळाव्यामध्ये काहींनी वक्तव्य केलं की आमच्याशी चर्चा झाली असती तर बिनविरोध या ठिकाणी निवडणूक झाली असती, आमच्याशी काय चर्चा झाली नव्हती. आणि म्हणून एका बाजूला नेत्यांचं पॅनेल आणि दुसऱ्या बाजूला मात्र आमचं कार्यकर्त्यांचं पॅनेल या वडगाव बाजार समितीमध्ये हे कार्यकर्त्यांचं पॅनल आहे. जे काय लोक उभारलेले आहेत, भगवानरावांनी ओळख करून दिली, हमालातला माणूस उभा केला आणि खरा हमाल या ठिकाणी आहे दाखवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून परिवर्तनाची लढाई ही या शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, वडगाव बाजार समिती सुधारण्यासाठी आहे, हे प्रामुख्याने आम्हाला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. मुश्रीफ साहेब आज येणार होते, परंतु नगरला नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत. आम्ही त्या सगळ्या प्रचारामध्ये ते नगरला नगरपंचायतीच्या निवडणुकीला गेलेले आहेत, परंतु काळजी करू नका, आम्ही सगळे मुश्रीफ साहेब असतील, आम्ही असो, ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत, हे मुद्दामून मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं. ठीक आहे, पॅनल रचना झाली, थोडं ही निवडणूक जनरल नाही आहे, परंतु शेवटच्या सभेला किमान आम्ही सगळ्यांनी यावं अशी सगळ्यांची अपेक्षा होती, म्हणून आज या सभेला मुद्दामून आम्ही त्या ठिकाणी उपस्थित झालेलो. काय कारभार झाला, कशा पद्धतीनं झाला याचा उहापोह मी करणार नाही, परंतु आपण लक्षात ठेवलं पाहिजे, सत्तेचं केंद्र असणारी सगळी मंडळी या स्टेजवर बसलेले आहेत. बंटी पाटील असेल, मुश्रीफ साहेब असतील, माने माने असतील, धैर्यशील माने असतील, सत्तेचा वाटा या वडगाव बाजार समितीला काय द्यायचा असेल तर तो आमच्या हातातच देता येणार आहे, त्यांच्या हातातलं काय मिळणार नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं. आज तिजोरीची चावी आमच्या हातामध्ये आहे. राज्य शासनामध्ये वडगाव बाजार समितीला मगाशी कुणीतरी उल्लेख केला, बाथरूम नाहीत, रस्ते नाही, वडगाव बाजार समिती दुर्लक्षित आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये काय तिथं झालं आम्हाला माहित नाही, परंतु आता आपण निश्चितपणे लक्षात या ठिकाणी ठेवा, ज्या यावेळी
तालुका ज्याने जिल्ह्यावर सातत्याने 30 वर्ष कमांड केली, त्याचे कमांड आज आपल्याकडे आलेलं आहे. आमचे नेते हे एकांकी पडलेले आहेत. बंटी साहेब, मुश्रीफ साहेब, ही जबाबदारी आपली आहे. खऱ्या अर्थानं कृषी बाजार समितीच्या या निवडणुकीच्या निमित्तानं साहेब आपण तन मन धन लावून कृषी
हा साहेब बोला.
हा, वडगाव बाजार समितीच्या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री सत्यजित बंटी पाटील, आमदार राजूबाबा आवळे, आशिष फरास, सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि विजयी होणारे सर्व उमेदवार, बंधू भगिनी आणि मित्रांनो, वास्तविक या मेळाव्याला मी यायचं आज मान्य केलं होतं, परंतु अचानकपणानं सर्वोच्च न्यायालयाने ओबीसीच्या प्रश्नावर निवडणूक थांबेल असं वाटत असताना निवडणूक घेण्याचे आदेश दिल्यामुळं मला नाईलाजानं नगरला 3 नगरपालिकेच्या पंचायतीच्या निवडणुकीनिमित्तानं जावं लागलं आणि मग मला आज येता आलं नाही. आपल्या मनापासून आपल्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो.
परंतु हे जे आपण पॅनल उभं केलेलं आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांना आम्हाला कोणाला विश्वासात न घेता हे पॅनल विरोधी पक्षाने जाहीर केलं. परंतु कोणत्याही पद्धतीने ज्या वेळा सामान्य कार्यकर्ते चिडून उठतात त्यावेळा विजय हा निश्चित असतो असा माझा अनुभव आहे. आणि म्हणून वडगाव बाजार समिती ही चांगल्या पद्धतीने आणि पारदर्शी पद्धतीने चालवण्यासाठी ज्या पद्धतीने कोल्हापूर बाजार समितीमध्ये नवीन आता आम्ही उपक्रम घेतलेले आहे, जवळजवळ महिन्याला 1 कोटी रुपये उत्पन्न नवीन वाढवण्याची योजना केलेली आहे. आम्ही कागला जनावरांचा बाजार सुरू केलेला आहे. मला वाटतं या दक्षिण भारताचा मोठा बाजार भरेल. त्यानंतर आम्ही पेट्रोल पंप, गॅस एजन्सी आणि बॅटरी चार्जिंग स्टेशन सुद्धा उभे करणार आहोत. मला वाटतं वडगावमध्ये आपले हातकणंगले तालुका आता समृद्ध तालुका आहे. अनेक ठिकाणी अशा जागा त्यांच्या असतील, त्या ठिकाणी आपल्याला अशाच प्रकारचे नवीन उत्पन्न वाढीचे मार्ग शोधावे लागतील. कारण आता पूर्वी आपल्याला गूळ किंवा मिरची किंवा शेंगा आता हे वस्तू मिळत नाही. कोल्हापूरला मात्र कांदा बटाट्याच्या नावानं ही बाजार समिती आता फार मोठी उदयाला आलेली आहे. कांदा पिकत नाही आणि बटाटा पिकत नाही, म्हणून मार्केट हे कोल्हापूर झालेलं आहे. त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा नवीन शोध घ्यावे लागतील आणि मला विश्वास आहे हे आपले पॅनल विजयी झाल्यानंतर आपण वडगाव बाजार समितीमध्ये चांगला कारभार करू आणि ही वडगाव बाजार समिती महाराष्ट्रात एक नंबरला आणण्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. राहिलेल्या 2 दिवसामध्ये आपण सर्वांनी मतदारांच्या भेटीगाठी घ्याव्यात आणि या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत विजयी होणारच या भावनेला आपण सर्वांना विश्वासात घ्यावं आणि निवडून आल्यानंतर चांगला कारभार करा अशी अपेक्षा करतो आणि सर्वांनी या आमच्या पॅनलला प्रचंड मताने विजयी करावं या उमेदवाराला मला शुभेच्छा देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उल्लेख केला, बाथरूम नाहीत, रस्ते नाही, वडगाव बाजार समिती दुर्लक्षित आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये काय तिथं झालं आम्हाला माहित नाही, परंतु आता आपण निश्चितपणे लक्षात या ठिकाणी ठेवा, ज्या यावेळी जर सत्तेचं परिवर्तन आपण या ठिकाणी केलं आणि वडगाव बाजार समिती आमच्या ताब्यात दिली, एक वर्षाची मुदत आपण आम्हाला द्या. मुश्रीफ साहेबांनी मी पैशाचा पाऊस त्या वडगाव बाजार समितीमध्ये पडतो आणि परिवर्तन करून दाखवतो. बाजार समिती येणाऱ्या माणसाला वाटलं पाहिजे ही बाजार समिती माझा आहे, माझा सन्मान इथं राखला जातो, मला आल्यानंतर तिथं बसायला जागा आहे, प्यायला पाणी आहे, काही विसावा घ्यायचा असला तर तिथं बसता येईल, अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी असलं पाहिजे. एक आधार वाटला पाहिजे. छत्री ज्यावेळी डोक्यावर घेतो त्यावेळी पावसात मी भिजणार नाही या पद्धतीची माणसाची अपेक्षा असते. तीच छत्री या वडगाव बाजार समितीच्या माध्यमातून येणाऱ्या भविष्यकाळात एक आधार आम्ही देण्याचा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी असणार. आज या निवडणुकीमध्ये लढत असताना आम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते या ठिकाणी उभे केलेले.
जे तुम्ही हाक मारल्यानंतर हो देणार आहेत, तुम्ही हाक मारल्यानंतर तुमचं काम करणार आहेत, अशी सगळी सामान्य माणसं उभं करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. मी मगाशी म्हटलं तसं एका बाजूला नेते आहेत आणि एका बाजूला कार्यकर्ते आहेत. आता कार्यकर्त्याला बळ कसं द्यायचं, कार्यकर्त्याची सत्ता कशी आणायची ही पुढे बसणाऱ्यांनी आपण या ठिकाणी ठरवायचं. महाविकास आघाडीची हे पॅनल आहे, राजीव आवळे या ठिकाणी आहेत. राजीवला मला सांगायचं आहे, पूर्वी भरपूर फिरलाय तुम्ही असं तुम्ही म्हटलं जनसुराज्याच्या माध्यमातून, त्यामुळे तुम्हाला कोपरे माहित आहेत, 2 दिवस राहिलेले आहेत, आता अजून फिरा. प्रत्येकाने या ठिकाणी ताकदीनं फिरलं पाहिजे. आज काही मतं फार जास्त या ठिकाणी नाही, पै पावण्यांची यादी काढली तरी मतं या ठिकाणी आजूबाजूला निघू शकतात. आम्ही ताकदीने यात उतरलो असेल, आमची प्रतिष्ठा आम्ही जर यामध्ये लावली असेल तर इथं प्रेम करणाऱ्या, आमच्यावर प्रेम करणाऱ्या, मानेवानींच्यावर प्रेम करणाऱ्या, मुश्रीफ साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने शपथ घेतली पाहिजे की मी माझ्या नेत्याचा स्वाभिमान कुठेही दुखावला जाणार नाही. ही भूमिका आज या ठिकाणी घेतली. निवडणूक रात्रीत फिरत असते, वातावरण शेवटच्या दिवशीपर्यंत एखाद्याचं असतं आणि रात्रीत आपण म्हणतो रात्रीत वणवा पेटला आणि दुसऱ्या दिवशी माणूस निवडून आला. असे अनेक अनुभव, असे अनेक चमत्कार या जिल्ह्याने या ठिकाणी पाहिलेला आहे. आता चमत्काराची वेळ पुन्हा आलेली आहे. ही ताकद काय आहे, लोकशाहीची ताकद काय आहे? हुकुमशाही मोडून काढायची असेल तर येणाऱ्या 21 तारखेला आपलं चिन्ह विमान आहे, या विमान चिन्हासमोर शिक्का मारून हे पॅनल बहुमताने निवडून देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागतं. मला मुद्दाम आपल्याला सांगायचं, मी मगाशी उल्लेख केलेला आहे, आज एखादा कोटी रुपयाचा निधी द्यायचा असेल आणि एका बाजूला कार्यकर्ते आहेत. आता कार्यकर्त्याला बळ कसं द्यायचं, कार्यकर्त्याची सत्ता कशी आणायची ही पुढे बसणाऱ्यांनी आपण या ठिकाणी ठरवायचं. महाविकास आघाडीची हे पॅनल आहे, राजीव आवळे या ठिकाणी आहेत. राजीवला मला सांगायचं आहे, पूर्वी भरपूर फिरलाय तुम्ही असं तुम्ही म्हटलं जनसुराज्याच्या माध्यमातून, त्यामुळे तुम्हाला कोपरे माहित आहेत, 2 दिवस राहिलेले आहेत, आता अजून फिरा. प्रत्येकाने या ठिकाणी ताकदीनं फिरलं पाहिजे. आज काही मतं फार जास्त या ठिकाणी नाही, पै पावण्यांची यादी काढली तरी मतं या ठिकाणी आजूबाजूला निघू शकतात. आम्ही ताकदीने यात उतरलो असेल, आमची प्रतिष्ठा आम्ही जर यामध्ये लावली असेल तर इथं प्रेम करणाऱ्या, आमच्यावर प्रेम करणाऱ्या, मानेवानींच्यावर प्रेम करणाऱ्या, मुश्रीफ साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने शपथ घेतली पाहिजे की मी माझ्या नेत्याचा स्वाभिमान कुठेही दुखावला जाणार नाही. ही भूमिका आज या ठिकाणी घेतली. निवडणूक रात्रीत फिरत असते, वातावरण शेवटच्या दिवशीपर्यंत एखाद्याचं असतं आणि रात्रीत आपण म्हणतो रात्रीत वणवा पेटला आणि दुसऱ्या दिवशी माणूस निवडून आला. असे अनेक अनुभव, असे अनेक चमत्कार या जिल्ह्याने या ठिकाणी पाहिलेला आहे. आता चमत्काराची वेळ पुन्हा आलेली आहे. ही ताकद काय आहे, लोकशाहीची ताकद काय आहे? हुकुमशाही मोडून काढायची असेल तर येणाऱ्या 21 तारखेला आपलं चिन्ह विमान आहे, या विमान चिन्हासमोर शिक्का मारून हे पॅनल बहुमताने निवडून देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागतं. मला मुद्दाम आपल्याला सांगायचं, मी मगाशी उल्लेख केलेला आहे, आज एखाद्या कोटी रुपयाचा निधी द्यायचा असेल, 2 कोटीचा निधी द्यायचा असेल, 5 कोटीचा निधी द्यायचा असेल तर माझं जाहीर आव्हान आहे, उलट्या बाजूच्या नेत्यांनी सांगावं आम्ही उद्या सकाळी 5 कोटीचा निधी देऊ शकतो आणि तुम्ही बसता निधी सांगा, धैर्यशील माने, हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील देऊ शकतील का नाही? कोण देऊ शकणार आहे? कोण देणार? वडगाव बाजार समितीला एखादा रस्ता करायचा असेल तर बंटी पाटलाच्या एका सहीवर तो रस्ता होऊ शकतो, मुश्रीफ साहेबांच्या एखाद्या सहीवर या ठिकाणी काम होऊ शकतं. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. सत्तेची ताकद जी आमच्याकडे आहे ती भविष्य काळात या वडगाव बाजार समितीला सक्षम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी वापरणार आहोत. पूर्वी आम्ही कधी लक्ष दिलं नाही, थोडी आमची सुद्धा चूक आहे असं म्हणायला हरकत नाही. कधी आम्हाला लक्ष देण्याची संधी या ठिकाणी मिळाली नाही, परंतु आता संधी मिळालेली आहे तर या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो. ज्या ज्या ठिकाणी सत्ता आम्ही मिळवली ती आमच्यासाठी मिळवली नाही, लोकांच्या हितासाठी सत्ता मिळवण्याचं काम प्रामुख्याने आम्ही त्या ठिकाणी केलं. गोकुळमध्ये आम्ही सत्ता या ठिकाणी घेतली, 2 रुपये शेतकऱ्याला चढ देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली, हे या जिल्ह्याने या ठिकाणी पाहिलेलं आहे. टँकरचा दर कमी करण्याची भूमिका आम्ही
संभाजीराव पवार पुढे या, संभाजीराव पवार पुढे या. विजार विजार घातलेला महात्मा गांधीचा पुताचं हे काम आहे. ज्या काँग्रेसनं
ही सगळी धुरा हे नेतृत्व महाविकास आघाडीच्या निवडणुकीचं नेतृत्व आदरणीय आमदार राजूबाबांनी घेतलेले आहे. त्यांचा आदेश ज्यावेळी आम्ही काम करायला लागलो, बंटी साहेब काम करायला लागलो, राष्ट्रवादी म्हणून आम्ही काम करायला लागलो, ते या सगळ्या ह्याच्यात शिवसेनेचे आमदार दिसत नाही. त्यामुळं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कुठे आहे काय कळलं मला. त्यामुळं दाखवणं गरजेचं आहे की असं आघाडीच्या जीवावरती गोकुळमध्ये जाणार आणि तिकडं महाविकास आघाडीनं पॅनेल ताकदीनं उभा केलंय, त्यामध्ये तुम्ही राहत नाही. हे खरं तर याचा विचार आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे आणि म्हणून हा विषय या मंचावरती या ठिकाणी मांडलो. खरं तर मी सुद्धा सांगणं गरजेचं तर आलो नसतो आणि मिंचेकरच्या बैठकीला मला बसवलं म्हणून या ठिकाणी जाणं निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं त्या मेळाव्यामध्ये आम्ही येणं गरजेचंच होतं. पण ज्या ज्यावेळी आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष संभाजी पवार असतील, कानडे साहेब असतील, आम्ही ज्या ज्यावेळी काही प्रचाराची यंत्रणा आमच्यावर सोपवत.
माझे बंधुतुल्य मित्र आदरणीय बंटीसाहेब पाटील, माजी खासदार आदरणीय वहिनीसाहेब.